एनसीसी विद्यार्थ्यांचा वैराग पोलिसांकडून सन्मान. आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरी जमतो. मात्र पंढरपूरचे विठुराया स्वतः धामणगावी येतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे धामणगाव येथे लाखो वारकरी दर्शनासाठी जमतात. यावेळी निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वैराग पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून एनसीसी विद्यार्थी आपली सेवा बजावतात.
एक्झाम्पल देण्याची ती कमतरता होती.
त्यांच्या या सेवेचा सन्मान वैराग पोलिसांच्या वतीने करण्यात आला.
त्यावेळेस ब्रेन शोध. PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारी नुकतीच पार पडली. त्या ठिकाणी जवळपास 20 ते 25 लाख भाविक आले होते आणि त्या बंदोबस्तकरता सर्व महाराष्ट्रातून खूप मोठा मनुष्यबळ गेला होता. वैराग पोलीस ठाणेकडीलही जवळपास 20 ते 25 अंमलदार, मी स्वतः आणि असे जवळपास खूप मोठा स्टाफ बंदोबस्त करता गेला होता. त्याच वेळेस आपल्या वैराग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या ठिकाणी धाकली पंढरी समजले जाते असे पद्मी महाराजांच्या मंदिर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. 6 तारखेला तेही यात्रा होते. त्या ठिकाणी बंदोबस्त नियोजन करण्याकरता वैराग पोलीस स्टेशनकडील मनुष्यबळ अपुरे होतं. त्याच वेळेस गांधी कॉलेजकडील एनसीचे विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप चांगला सहयोग केलेला आहे. त्यांचे 25 विद्यार्थी त्या ठिकाणी बंदोबस्त करता दिवसभर हजर होते. त्यांनी प्रॉपरली बंदोबस्त वगैरे आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे कुठल्याही कायदा सुव्यवस्था न बिघडता, कुठलीही अनुचित घटना न घडता धामणगाव या ठिकाणी यात्रा पार पडली आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे की त्यांचा सन्मान करणं, यापुढेही त्यांनी आमच्या वेळोवेळी बंदोबस्तमध्ये सहकार्य करणं, याकरता आम्ही आज त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. सोबतच त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून करिअर चांगल्या पद्धतीने कसं घडलं पाहिजे याकरता थोडंसं आम्ही एक मार्गदर्शनही केलेलं आहे. आणि यापुढे सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या वेळोवेळी त्यांना सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करून त्यांचा गुणगौरव केला आहे. धन्यवाद.
हे ठिकठिकाणी वैराग असू दे, धामणगाव असू दे, तडोळे असू दे, अशा अनेक ठिकाणी यात्रा जत्रा वगैरे असतात. अशा वेळेस एनसीसी कॅडेट्स पोलिसांच्या मदतीला आहेत, पण हा जो स्टाफ म्हणजे काहीतरी 54 प्रवेश आहेत फक्त, ते वाढवण्यासाठी वगैरे प्रयत्न होतील का तुमचे? काय होणार आहेत किंवा हे आता अपुरे आहेत का जास्त आहेत, काय सगळं सांगा सर.
प्राचार्य डॉक्टर शकील शेख. या महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम राबवतो दरवेळेस आणि वैराग पोलीस स्टेशन असो किंवा इतर सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना असो, त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी सहकार्य मागितलेलं आहे त्या त्यावेळेस आम्ही त्यांना सहकार्य करतो. या ठिकाणी दरवर्षी धामणगाव या ठिकाणी जी काही यात्रा भरते त्या यात्रेसाठी वैराग पोलीस स्टेशन आम्हाला एनसीसीचे विद्यार्थी जे आहेत त्याची मागणी करत असतं आणि आमच्याकडे जेवढे विद्यार्थी आहेत एनसीसीचे कॅन्डिडेट आहेत ते आम्ही त्यांना देतो.
याही वर्षी आम्ही साहेबांचं पत्र आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आम्ही हे विद्यार्थी जे आहेत ते पाठवून दिलेले होते आणि दिवसभर त्यांनी बंदोबस्त केला. आमच्याकडं 54 कॅन्डिडेट आहेत. तर ही संख्या जी आहे ती महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातून जरी अपूर्ण असली तरीसुद्धा हे मिलिटरीच्या नियमानुसार आणि केंद्र शासनाच्या जे काही धोरण आहे त्या धोरणानुसार त्यांनी दिलेलं असतं. आम्ही वेळोवेळी त्यांना जादा मागणी करतो, पण त्यांच्याकडे जी काही उपलब्धता आहे त्यानुसार आणि मंजूर विद्यार्थी संख्येनुसार त्यांनी ही पदं जे आहेत ते आम्हाला दिलेले असतात आणि त्याच्यावरती आम्हाला हे कार्य जे आहे ते करावं लागतं. वैराग पोलीस स्टेशनला आमचं सहकार्य नेहमी असेल आणि इथून पुढंसुद्धा जे काही सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना असतील किंवा वैराग पोलीस स्टेशन असेल, यांनी ज्या ज्यावेळेस आम्हाला कुठल्या गोष्टीसाठी सहकार्य मागेल त्या त्यावेळेस आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज साहेब स्वतः आले, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचा मान सन्मान केला, त्यांचा गौरव केला प्रमाणपत्र देऊन. त्याच्याबद्दल मी स्वतः महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो. अशाच पद्धतीनं हे उपक्रम जे आहेत ते राबवले जावेत अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.